काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेब नोकरीत असताना त्यांच्या तरुण वयातील गोष्ट आहे. ते सरकारी खात्यात काम करीत होते. तिथे काहीतरी घोटाळा झाला, त्यामुळे तेथील लोकांना सस्पेंड करण्यात आलं. त्यात भाऊसाहेबांवरही तशी पाळी आली. चौकशी सुरू झाली. त्या घोटाळ्यात अडकलेले लोक साहेबापाशी जाऊन त्याच्याशी रुजवात करून माफी मागून मोकळं व्हायला पाहत होते. भाऊसाहेब स्वस्थ होते. सहा महिन्यानंतर दोषी लोकांना शिक्षा होऊन इतरांना कामावर रुजू होण्यास सांगितले गेले. भाऊसाहेबही त्याप्रमाणे रुजू झाले. त्यानंतर जेव्हा साहेबासमोर जाण्याची वेळ आली तेव्हा तो म्हणाला, इतर लोक मला इतके वेळा भेटून गेले, पण इतक्या दिवसात तुम्ही एकदाही भेटायला आला नाहीत. यावर भाऊसाहेबांचं उत्तर सरळ होतं. ते म्हणाले, मी कशात अडकलेलोच नव्हतो, मग मी कशाला भेटायला येऊ? त्यामुळे आलो नाही. साध्या व्यवहारातही भाऊसाहेबांचं वागणं कसं स्वच्छ होतं, मन कसं सरळ विचार करत असे ते या साध्या गोष्टीतनं दिसतं. शुद्ध मन हे भाऊसाहेबांचं मोठं भांडवल होतं हेच खरं. भाऊसाहेबांचे वय जसे वाढत गेले तसे म्हातारपणाचे विकार त्यांना त्रास देऊ लागले. डोळ्यात मोतीबिंदू झाले. त्याचे ऑपरेशन करणे भाग होते. त्यासाठी मुंबईला जाणे जरूर होते. त्यामुळे त्यांच्या मुलांनी त्यांना मुंबईला नेण्याची तयारी केली. परंतु भाऊसाहेब तयार होईनात, कारण श्री महाराजांनी बारा वर्षे गोंदवल्यात राहायला सांगितले होते. श्री महाराजांचा शब्द म्हणजे भाऊसाहेबांचा प्राण, तो ओलांडून जाणार कसे? अखेर श्री महाराजांनीच त्यांच्या डोळ्यावरून हात फिरवून सांगितले, भाऊसाहेब, ते ऑपरेशन ह्याच्या इतके सोपे आहे, करून घ्यावे. भाऊसाहेब ऑपरेशन करून घ्यायला तयार झाले. श्री रामकृष्ण परमहंसांना जशी आई कालीमाता तसे भाऊसाहेबांना श्री महाराज. त्यांचा शब्द अखेरचा. पुढे भाऊसाहेब मुंबईला जाऊन ऑपरेशन करून आले. सर्व काही व्यवस्थित पार पडले.
पुढील एका घटनेत एकोणीसशे पंचवीस साली पूज्य तात्यासाहेबांच्या तोंडून श्रीमहाराज बोलू लागले. श्रीमहाराजांनी फार पूर्वीच मी बारा वर्षांनी परत येणार आहे असे सांगितले होते. त्याप्रमाणे बरोबर बारा वर्षांनी गोंदवल्यातच श्रीमहाराजांचा पेटीवरचा वाणीरूप अवतार सुरू झाला. भाऊसाहेबांना कोणीतरी त्याविषयी बोलले तेव्हा भाऊसाहेबांचा प्रतिसाद अगदी वेगळा होता. इतर कोणाला आपल्या मुलाच्या तोंडून श्रीमहाराज बोलू लागले याचा अभिमान वाटला असता, मुलाचे कौतुक वाटले असते. परंतु भाऊसाहेब म्हणाले, तात्याच्या तोंडून महाराज बोलतील यात काय विशेष आहे? ते काय भिंतीतूनसुद्धा बोलतील, त्यांना काय अशक्य आहे? भाऊसाहेबांचा श्रीमहाराजांबद्दलचा विश्वास, त्यांच्या अनंत शक्तीची कल्पना ही त्यांच्या मनात खोलवर घर करून बसली होती. प्रत्यक्ष पेटीवर तात्यासाहेब बसले असताना भाऊसाहेबांची श्रीमहाराजांशी भेट झाली. श्रीमहाराजांचा भाऊसाहेब हा शब्द जशाच्या तसा ऐकून तात्यांच्या तोंडून महाराजच बोलतात अशी त्यांचीही खात्री झाली. आता पुन्हा श्रीमहाराजांना भेटता येईल, त्यांना अडचणी विचारता येतील, त्यांचा आवाज ऐकता येईल हे जाणवल्यावर भाऊसाहेबांना किती आनंद झाला असेल. लेकराला पुन्हा माय भेटल्याचा तो आनंद, भक्ताला आपली गुरुमाऊली भेटल्याचा आनंद, सगळा आनंदच आनंद झाला असेल. आपण त्याची फक्त कल्पनाच करू शकतो. भाऊसाहेबांनी ही पुण्याई फार पूर्वीच जमा केली असणार. असो. साधकहो, परमपूज्य भाऊसाहेबांच्या मुलीला तिची सासू जळत्या लाकडाने डागत असे. तिच्या किंकाळ्या परमपूज्य भाऊसाहेबांना ऐकाव्या लागत. तिला होणाऱ्या या सासूरवासाबद्दल परमपूज्य भाऊसाहेब काय म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.